तर हाय गाईज, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Rohit Salve vlog या Youtube चॅनलवरती. तर आज होता संडे, त्याच्यामुळे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग बनवू म्हणलं. आता जाऊया खाली, थोडंफार आम्ही काय काय करतो संडेला तुम्हाला दाखवू आणि तुम्ही पण खूप मस्त एन्जॉय करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा एंडपर्यंत. चला भेटू तुम्हाला खाली गेल्यावर. तरी बघा आपल्या इकडे एक आपल्यामध्ये एक ही Bullet पण उभा आहे, जी गावाकडनं आणली होती मामाकडून. किती खराब झालेली बघा. चालू होईल ना, तुम्ही फक्त हिचा आवाज बघा, काय बेकार आहे आवाज. याच्यामध्ये तर पेट्रोल वगैरे काय नाही आहे. आता सध्या थोडं हिला वॉश करू, कारण की खूप धूळ लागलेली हिला. हो का, तर तेव्हा तिकडनं काढून इकडे लावलेली Bullet. आता बघू थोडं वॉश वगैरे, म्हणजे वॉश नाही, फक्त हिला पाणी वगैरे मारायचं, कारण की खूप धूळ लागलेली आहे. थोडं पाणी वगैरे मारू, याच्यामध्ये पेट्रोल वगैरे टाकून बघू चालू होते का. जर चालू झाले तुम्हाला आवाज वगैरे ऐकू, थोडं फिरू आपण घेऊन, नाही तर काय परत नेऊन लावावं लागेल आतमध्ये. तर हे बघा वॉश वगैरे करून परत तिथं आपण लावलेली आहे गाडी. तर आता याच्यामधनं पेट्रोल काढू लायलामधून आणि याच्यामध्ये टाकून बघू चालू होते का. लावून पेट्रोल टाकणं खूप मुश्किल आहे, काय 50 रुपये टाकून जमणार नाही, ला 100-200चं टाकावं लागेल. बघू टाकून सक्सेसफुल झाले तर ठीक आहे, नाही तर पेट्रोल पण गेलं वाया. हे बघा आता परत आधी पण एवढं एक टाकलं होतं, आता पण परत पेट्रोल टाकतो याच्यात. तर बघा आत्ता आपण इकडनं पेट्रोल काढून टाकलं होतं याच्यामध्ये. ते हिचं ना हा बघा, हा पेट्रोलचा वाघ आहे ना, तो खराब झालेला आहे. तर ऑन केलं ना, इकडनं पेट्रोल टपकत राहील खाली. आत्ता अर्धी बॉटल तशीच भरली मी, नंतर परत आता याच्यातनं पेट्रोल काढून आपल्या लयला टाकलेलं आहे. तर आता बघू, एवढं तर इथं संपलेलं आहे. इथं तर काय पेट्रोल टाकून फायदा झाला नाही. मस्त बोललो फिरू वगैरे, मस्त आवाज वगैरे तुम्हाला दाखवू, पण आता काय फायदा झाला नाही हिचा. हिला नेक्स्ट टाइम बघू एक पेट्रोलचा कॉक टाकावं लागेल, तेव्हा ती चालू होईल बरोबर. तर आता आपण ही चाललो आहे घेऊन बाहेर. तर चला भेटू पुढं. आता बघू कुठं जायचं कुठं नाही ते काय माहीत नाही.
2 hours later.
तर बघा आम्ही आत्ता इथं आलेलो आहे Chikhloli Dam म्हणून आहे बदलापूरमध्ये. माझं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे. आज जाऊ तिथं मस्त सनसेट वगैरे पण बघू. स्वराज आणि मीच चाललेलो आहे. तेव्हा रस्ता बघा किती मस्त आहे इथं.
आणि थोडी थोडी मस्त थंड हवा पण लागते. आता संध्याकाळचा टाइम झाला. तर तेव्हा तिकडे गाडी लावली आम्ही, इकडनं आलो वरती चिखलोली डॅमला. इकडं मस्त सगळे पोरं गिरं मस्त स्विमिंग करत बसलेत.
ये नाही.
पाणी बघा किती भरले नाही तेव्हा पूर्ण तिथपर्यंत पूर्ण मोकळंच असतं. उन्हाळ्यामध्ये आम्ही येतो तेव्हा इथं.
घेऊन यायला पाहिजे.
चहा चहा इथे मस्त थंड झाली असती, पण ते कोपऱ्या कापऱ्यात कपल गिपल जाऊन बसलेले आहेत.
उडी मारा दोघांनी.
कोणाच्या ओळखीच्या असेल त्या घरच्यांना पाठवून त्यांच्या. हे पूर्ण डोंगर डोंगर दिसतंय इकडं मस्त. पूर्ण फॅमिली वगैरे मस्त इथे येऊन बसलेत. तेव्हा आम्ही इकडनं चिखलोली डॅमवर निघतोय. आम्ही आलो तर बोललो मस्त सनसेट वगैरे होईल इकडं. इकडं वरती चंद्र दिसायला लागला. सनसेट कधीच येऊन गेला. म्हणून आता मी थोडे 2-3 फोटो क्लिक वगैरे केले. तर आता निघतोय मस्त इकडनं. चला तर जाऊ परत तिकडं खाली, चहा वगैरे पिऊ. तर आता संध्याकाळी 6 वाजलेले आहेत आणि इकडं तरी पण पोरं बघा पावतातच आहेत, मस्त स्विमिंग करतायत. काय नंबर प्लेटच झाकली. आता इथं आम्ही पेट्रोल पंपावर आलेलो आहे. तिच्यामध्ये थोडं पेट्रोल टाकायचं होतं. पेट्रोल टाकूया, मग भेटू तुम्हाला डायरेक्ट चायवाल्याच्या इथं.
ठीक आहे, आणतो बोललो मंचुरियन चिल्ली विल्ली काय.
बाय मेरा तो दे. तरी बघा इकडनं महाराजा चायवाल्याच्या इकडनं दोन चाय घेतलेत आम्ही दोघांनी. मस्त मस्त चहा पिऊ आणि जाऊ मस्त आता फिरायला. तर आम्ही आता इकडनं चहा वगैरे पिऊन निघलेलो आहे. तर आजचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम छोटासा ब्लॉग बनवला होता, टाइमपास. संडेला आम्ही काय करतो काय नाही घरी. आणि आता आम्ही इथं पनवेल हायवेला आहेत. तर आता आम्ही पण चाललोय घरी. चला बाय बाय.